नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, जसं की महाराष्ट्र राज्यातीलच नव्हे तर संपूर्ण देशभरातील शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत ते म्हणजे पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची. तर आज दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते पीएमच्या विसाव्या हप्त्याचं वितरण होणार अशी माहिती आपण सर्वत्र पाहत होतो. परंतु मित्रांनो, साडे अकरा वाजताच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान नरेंद्र सॉरी पीएम नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते पी वाराणसी येथून पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचं प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण झालेलं आहे. परंतु काही शेतकरी बांधवांचा असा प्रश्न आहे किंवा काही शेतकरी बांधवांचे मेसेज आलेले आहेत की आमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा विसावा हप्ता जमा झाला प्रत्येकी दोन हजार रुपये, परंतु काही शेतकरी बांधवांचे असे सुद्धा मेसेज आलेले आहेत की आमच्या खात्यामध्ये अद्यापही पीएम किसानचा विसावा हप्ता जमा झाला नाही. मग मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे का हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाहीये. परंतु ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही पीएम किसानचा विसावा हप्ता म्हणजे प्रत्येकी दोन हजार रुपये आज जमा झाले नाही त्याही शेतकरी बांधवांनी कमेंट करायला विसरायचं नाही. आणि तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचे विसावा हप्ता जमा का झाला नाही याचं कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत सविस्तरपणे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पाच मिनिटांमध्ये हप्ता जमा करावयाचा असेल तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जसं की आम्ही या अगोदर प्रत्येक व्हिडिओमध्ये सविस्तर सांगत होतो की पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी तुम्हाला कोणकोणती महत्त्वाची कामे करावयाची आहेत, तरीसुद्धा काही शेतकरी बांधवांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि याचा परिणाम आता त्यांना पीएम किसानच्या विसावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी सर्वात अगोदर काही शेतकरी बांधवांचं खातं आपण कालच्या रेकॉर्डिंगमध्ये जाणून घेतलेलं आहे की कोणकोणत्या कारणांमुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा विसावा हप्ता येणार नाही किंवा येऊ शकत नाही. त्यामध्ये सविस्तर सांगितलेलं होतं की ज्या काही शेतकरी बांधवांचं क्रॉप लोनमुळे त्यांच्या बँक खातं हे होल्ड करण्यात आलेलं आहे आणि जे खातं होल्ड होत असतं बँक खातं, त्या बँक खात्यामध्ये कुठल्याही योजनेचे पैसे हे जमा होत नसतात. त्यामुळे जर तुमचं खातं होल्ड करण्यात आलेलं असेल तर तुम्ही ते त्वरित खातं बदलून घ्यायचं आहे किंवा दुसऱ्या बँकेला आधार लिंक करायचं आहे. हे आपण कालच्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा सविस्तर माहिती दिलेली होती. तर असे शेतकरी बांधव म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचे बँकेचं बँकेचं खातं हे होल्ड करण्यात आलेलं आहे असे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएमचा विसावा हप्ता हा जमा झाला नसेल. त्यानंतर काही शेतकरी बांधवांची ई के वाय सी सुद्धा कंप्लीट नव्हती, तेही शेतकरी बांधवांना फटका बसला असेल. त्यानंतर आधार शेडिंग आणि लँड शेडिंगचा सुद्धा प्रॉब्लेम जर तुमचा नो असेल तरी सुद्धा तुम्हालाही त्या गोष्टीचा फटका बसला असेल आणि तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचे विसावा हप्ता आला नसेल. परंतु मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर भरपूर शेतकरी बांधवांना मेसेज आलेले आहेत की पीएम किसानचा विसावा हप्ता जमा झाला, परंतु ज्या शेतकऱ्यांना जमा झाला नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची बँक कोणती आहे या गोष्टीवरती डिपेंड करतं.
की तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा विसावा हप्ता कधी जमा होईल, म्हणजेच आत्ता जमा होईल, एक तासाने जमा होईल की संध्याकाळपर्यंत जमा होईल, हे बँकेनुसार डिपेंड असतं. याचा अर्थ असा की काही शेतकरी बांधवांनी आपलं खातं जे आहे तर ते मध्यवर्ती बँकेचं दिलं असेल, काहींनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचं दिलं असेल, काही शेतकरी बांधवांनी पतसंस्थेचं दिलं असेल, ई डी सी बँक असेल, कुठलीही bank, H D F C bank असेल, कुठलीही बँक असू दे, तुम्ही यानुसार चेक करायचं आहे की आमच्या खात्यामध्ये पैसे केव्हा जमा होतील तुमच्या बँकेनुसार. तुमची बँक कशा पद्धतीने कार्यरत आहे किंवा तुमच्या बँकेची जी सर्व्हिस आहे ती कशा पद्धतीची आहे यानुसार तुमच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार यावर डिपेंड असतं. मित्रांनो, आता जर आपण मध्यवर्ती बँका, एच डी एफ सी बँका जर पाहिल्या तर या बँकांची जी प्रोसेस असते ती फास्ट असते, जलद गतीने असते, त्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होत असतात. तर त्याविरुद्ध आपण जर पतसंस्था पाहिल्या किंवा ई डी सी बँका पाहिल्या, या बँकांमध्ये खात प्रोसेस उशिरा होत असते किंवा त्यांच्या खात्यामध्ये उशिरा पैसे येत असतात. त्यामुळे त्या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्या खात्यामध्ये संध्याकाळपर्यंत म्हणजे सा सात ते आठ वाजेपर्यंत पैसे जमा होतील, काही काळजी करायची नाही आहे. आणि ज्या बँका बँकांची प्रोसेस ही फास्ट आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचे प्रत्येकी दोन हजार रुपये जमा देखील झालेले आहेत. मित्रांनो, मेसेजसुद्धा आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे किती पैसे जमा झाले, तर फक्त आणि फक्त दोन हजार रुपये जमा झालेले आहे. याचं कारण की पीएम किसानचा फक्त पीएम किसानच्याच विसाव्या हप्त्याचं वितरण हे मोदीजींच्या हस्ते वाराणसी येथून आज साडे अकरा वाजता झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विसाव्या हप्त्याचे प्रत्येकी दोन हजार रुपये जमा झाले आहे. मित्रांनो, आता यासाठी तुम्ही जर तुमच्या खात्यामध्ये जर अद्यापही जमा झाले नसतील तर तुम्ही तुमचं खातं चेक करायचं आहे एकदा संध्याकाळपर्यंत. तुमची जरी के वाय सी कंप्लीट नसेल तीही चेक करून घ्या. त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तो त्वरित करून घ्या. आणि जर ही सर्व कामे तुमची परफेक्ट असतील, तुम्ही चेक केलं असेल, तुमची कामे सर्व व्यवस्थित असतील तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही आहे. तुमच्याही खात्यामध्ये उशिरा केव्हाही ना परंतु पीएम किसानचा विसाव्या हप्त्याचे प्रत्येकी दोन हजार रुपये जमा नक्कीच होणार आहे. मित्रांनो, जसं की वाराणसी येथून नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते वितरण झालेलं आहे. वितरण झाल्यानंतर लगेचच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येत नसतात. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लव लवकर येतात, काहींच्या उशिरा येतात. त्यामुळे जे शेतकरी बांधव अद्याप परेशान आहेत की आमच्या खात्यामध्ये विसावा हप्ता किंवा पीएम किसानचे दोन हजार रुपये आले नाही, त्यांनी चिंता करायची नाही. आज उद्या एक दोन दिवसांमध्ये तुमच्याही खात्यामध्ये पीएम किसानचा विसावा हप्ता प्रत्येकी दोन हजार रुपये नक्कीच जमा होईल. शेतकरी मित्रांनो, ही होती पीएम किसान महासन्मान निधी योजनेबद्दलची सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.